आरोग्यासाठी कोणत्या घोषणा करण्यात आल्या आहेत ते बघूया. महाराष्ट्राच्या जनतेला निरोगी निरामय आरोग्य लाभावे, मानसिक आरोग्य सुदृढ असावे यासाठी निरामय महाराष्ट्र अभियान राबवणार. या अंतर्गत योग साधना, निरनिराळे व्यायाम प्रकार, आहार नियोजन, नियमित तपासण्या या संदर्भात सार्वजनिक स्वयंसेवी संस्था आणि स्वराज्य संस्था इत्यादीकडून आयोजित उपक्रमांना सर्वांना मोफत आणि दर्जेदार आरोग्य सेवा उपलब्ध होण्यासाठी आरोग्य सेवा हक्क धोरण अंगीकारणार. आरोग्य मानकानुसार विविध स्तरावर आरोग्य सेवांचा दर्जा सुधारणार. प्रत्येक उपजिल्हा रुग्णालय सुसज्ज करणार. सर्व शहरात मोहल्ला क्लिनिक विस्तारित करणार. प्रत्येक तालुक्याला शंभर बेड्सचे अत्याधुनिक रुग्णालय उभारणार. आरोग्य सेवा अधिक उत्तरदायी आणि पारदर्शक बनवण्याच्या दृष्टीने लोकप्रतिनिधी व सामाजिक संस्था यांना सामावून आरोग्य सेवांवर लोकाधिक देखरेख आणि नियोजन प्रक्रिया राबवणार. लोकसहभागाने जन आरोग्य समिती सक्रिय करणार. सामाजिक न्यायासाठी कोणत्या घोषणा करण्यात आल्या ते बघूया. भटक्या विमुक्तांच्या प्रश्नावर नेमलेले बापट व रेणके आयोगाच्या शिफारसीचा अभ्यास करून योग्य शिफारस अंमलात आणणार. भटक्या व विमुक्त.